नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
रहिमतपूरमध्ये पुन्हा भाजपचा झेंडा. माजी नगराध्यक्ष व नगरसेवकांचा पक्षप्रवेश. विकासाच्या गतीवर विश्वास म्हणून प्रवेश. आमदार मनोजदादा घोरपडे. रहिमतपूर स्थानिक राजकारणात महत्त्वाची मानली जाणारी घडामोड घडली असून रहिमतपूर नगरपरिषदेत कार्यरत राहिलेले माजी नगराध्यक्ष, माजी नगरसेवक तसेच विविध क्षेत्रांतील मान्यवरांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. या प्रवेशामुळे भाजपची या भागातील ताकद अधिक बळकट होत असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. भाजपमध्ये प्रवेश केलेले मान्यवर. भाजपमध्ये प्रवेश केलेल्यांमध्ये खालील प्रमुख व्यक्तींचा समावेश आहे. नाना एकनाथ राऊत, माजी उपनगराध्यक्ष. विकास पांडुरंग माने, दादा. यशवंत चव्हाण, माजी उपनगराध्यक्ष. अमर मदने, अध्यक्ष, अदय क्रांतीवीर उमाजीराजे नाईक संघटना कोरेगाव. नंदकुमार माने पाटील, अध्यक्ष, आदर्श शिक्षण संस्था रहिमतपूर, माजी संचालक सह्याद्री साखर कारखाना. बाळासाहेब गोरेगावकर. धनंजय माने, अध्यक्ष, कोरेगाव तालुका केमिस्ट असोसिएशन. सुनील माने, बापू राऊत, किसनराव राऊत, बाळासो निकम, महेश शेरकर, अरुण नलवडे, सचिन नलावडे, अंकुश बोराटे, सुरेश निकम, राजेंद्र शेडगे, लाला माने, अंकुश खवळे, लहुराज खवळे, गौरव कुलकर्णी, उमेश गोरेगावकर, विवेक पवार. दरम्यान मागील आठवड्यातच भाजपमध्ये प्रवेश केलेल्या विक्रमसिंग माने, विकास तुपे, साहेबराव माने आणि प्रशांत भोसले यांचा सत्कार करून त्यांचं स्वागत करण्यात आले. आमदार मनोजदादा घोरपडे यांचे मत. या प्रसंगी आमदार मनोजदादा घोरपडे म्हणाले, कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये विकासाच्या मुद्द्यावर लोकांचा विश्वास वाढला आहे. केंद्र आणि राज्यात भाजप सत्ता असल्यानं विकास कामांना गती मिळाली आहे. रहिमतपूरसह संपूर्ण मतदारसंघात अनेक प्रकल्प गेल्या वर्षभरात वेगाने राबविले जात आहेत. त्यामुळेच लोक भाजपला स्वयंस्फूर्तीने पाठिंबा देत आहेत. विकासाच्या कामांचा उल्लेख. हणबरवाडी धनगरवाडी उपसा सिंचन योजना, पाल इंदोली उपसा सिंचन, उमरज येथील पारदर्शक उड्डाणपूल यांसारख्या कामांचा उल्लेख करून त्यांनी विकासावर लक्ष केंद्रित करून लोकांचे सहकार्य मिळणे महत्त्वाचे असल्याचे सांगितले. कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर. या कार्यक्रमाला प्रदेश उपाध्यक्ष सौ. चित्रलेखा माने कदम, माजी नगराध्यक्ष संपतराव माने, विरोधी पक्षनेते निलेश माने, धनंजय पवार, मधुकर सावंत, प्रवीण माने, शंकर भोसले, रणजित माने, मंडल अध्यक्ष राजू रोकडे, विक्रम माने, चेअरमन विकास सेवा सोसायटी तसेच अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.